व्हायरल मराठी न्यूज चॅनेलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. चॅनेलमध्ये नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. सध्याच्या शेतीमध्ये रासायनिक खतांचा वापर मोठ्या प्रमाणावर केला जातो. मात्र पिसर्वे येथील शेतकरी अपवादात्मक उदाहरण आहे की ज्यांनी सेंद्रिय शेतीचा वापर करत म्हणजे गांडूळ खताचा वापर करून शिमला मिरची जी आहे ती अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आणलेली आहे. पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील पिसर्वे या ठिकाणी आपण आहोत. पुरंदर तालुक्याच्या पूर्व भागातील पिसर्वे येथील प्रगतशील शेतकरी विजय नामदेव कोलते यांनी रासायनिक शेतीला दुजोरा देत सेंद्रिय शेतीचा वापर करत गांडूळ खताचा वापर करत अतिशय उत्कृष्ट पद्धतीने शिमला मिरची जी आहे ती लागवड केलेली आहे. हिरवीगार दिसणारी ही शिमला मिरची नक्की ही एवढी टवटवीत आहे, ह्याच्या मागे नक्की कोणती खतं वापरली, काय उपाययोजना केल्या, आपण थेट शेतकरी आहेत आपल्यासोबत, त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
नमस्कार, मी विजय नामदेव कोलते, राहणार पिसर्वे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. एक अ, रासायनिक अ, शेती म्हटलं की खर्चाचं प्रमाण वाढतं, शेतकऱ्याला ते अशक्य होतं. पण ह्या गोष्टीला फाटा देत मी शेणखत, गांडूळ खत आणि काही सेंद्रिय खतं यांचा वापर केला आणि खर्चामध्ये तीस ते चाळीस टक्के बचत केली. आणि तुम्ही पाहताय की आज हे जे पीक आहे हे एक उत्कृष्ट प्रकारे याला ग्लेजिंग, चमक आणि फळांची जर साईज पाहिली, संख्या पाहिली तर ते अगदी उत्तम प्रकारे आपल्याला मिळालेली आहे. तर शेतकऱ्यांना एक मी सल्ला देऊ शकतो की सगळ्यांनी ज्याला शक्य आहे त्यांनी तरी या गांडूळ खताचा उपयोग करणं गरजेचं आहे. एक अ, गांडूळ खत म्हटलं की शेतकऱ्यांचा गांडूळा मित्रच आहे. एक अ, जमीन सुपीक जर असेल तर आपल्याला उत्पादनामध्ये नक्कीच भरमसाठ वाढ दिसते. मी सासवड येथील अ, गांडूळ खत उत्पादक श्रीयुत सचिन गिरमे त्यांच्याकडून मी एक महिन्यापूर्वी दीड टन माल आणला होता, प्रति किलो दहा रुपयाप्रमाणे. प्रत्येक झाडाला मी शंभर ते दीडशे ग्रॅम गांडूळ खताचा उपयोग केला. नंतर अ, दोन फवारण्या मी अ, वर्मीवाचच्या केल्या. त्याच्यामुळे जे काही रोगप्रतिकार शक्ती असते ती वाढली, फुलांची संख्या वाढली आणि सांगायचं म्हटलं तर गांडूळ खतामुळे अप्रतिम असा रिझल्ट आलाय आणि आपण तो पाहतोच आहोत.
किती आतापर्यंत खर्च झाला आहे?
माझ्याकडून चाळीस ते पन्नास हजार खर्च झाला, पण माझा पहिल्याच तोड्यामध्ये तो वसूल झाला. इथून पुढचा जबरदस्त मला याच्यामधून फायदा दिसतोय आणि सर्व शेतकऱ्यांनी याचा पुरस्कार करावा असं मला तरी वाटतं.
किती महिन्यामध्ये अ, पिकाचा पहिला तोडा सुरू झाला?
हा चाळीस बेचाळीस दिवसामध्येच पहिला तोडा झाला.
अ, किती तोडे होतील अजून?
एक दहा ते पंधरा तोडे होतील.
म्हणजे खर्च वजा करून अ, किती महिन्यामध्ये किती उत्पन्न मिळू शकतं?
अ, एक चाळीस बेचाळीस दिवसामध्ये म्हणजे सव्वा महिन्याच्या याच्यामध्ये तो चालू होतो माल आणि तीन साडेतीन चार महिन्यापर्यंत याचं उत्पादन घेता येतं आपल्याला. तर माझा एक अंदाज आहे की चार पाच लाखापर्यंत मी मजल मारू शकतो.
खरं तर सेंद्रिय शेतीचा वापर करून रासायनिक शेतीला दुजोरा देत शेतीतूनही आर्थिक प्रगती होऊ शकते हे सिद्ध करून दाखल दाखवलेलं आहे आपल्याला पिसर्वे येथील प्रगतशील शेतकरी विजय नामदेव कोलते यांनी. आपल्यासोबत ग्रीन गोल्ड या कंपनीचे सर्वे सर्व आहेत की ज्या ज्यांनी स्वतः गांडूळ खत निर्मिती करतात आणि शेतकऱ्यांना त्याचा पुरवठा देखील करतात. आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात की कशा प्रकारे आपले खत निर्मिती होते.
मी सचिन सुरेश गरमे, सासवड. मी ग्रीन गोल्ड गांडूळ खत हे दोन हजार सोळा साली हा एक प्लॅन्ट चालू केलेला आहे. याच्यामध्ये आपण फक्त शेणापासून गांडूळ खताची निर्मिती करतो आणि संपूर्णपणे महाराष्ट्र राज्यामध्ये ह्याची आपण सप्लाय करतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सेंद्रिय शेती म्हटलं की सेंद्रिय शेतीमध्ये गांडूळ खत, शेणखत याचा उपयोग होतो. आणि आज रासायनिक खत जे आहे, त्या रासायनिक खताला जर पर्याय जर तुम्हाला जर हवा असेल तर तो फक्त सेंद्रिय शेतीच हवी, कारण सेंद्रिय शेतीमध्ये खर्च कमी असतो. आपण ग्रीन गोल्ड गांडूळ खत या नावाने जे आपला प्रकल्प आहे याच्यामध्ये एकरी अ, द- दहा हजार रुपये टन अ, दहा हजार रुपये टनाने आपण गांडूळ खत पुरवतो. दहा रुपये किलो ने आपण शेतकऱ्यांना ते माफक दरामध्ये आपण गांडूळ खत देतो.
जर शेतकऱ्यांना गांडूळ खत खरेदी करायचं असेल तर अ, काय माहिती?
तर जर शेतकऱ्यांना जर गांडूळ खत जर हवा असेल तर तुम्ही माझा कॉन्टॅक्ट नंबर नव्याण्णव बावीस पंचावन्न ऐंशी एकोणसाठ मला संपर्क करा. आपल्याला तुमच्या बांधापर्यंत आपण गांडूळ खत पोच करू असे आमच्याकडे सोय आहे.
रासायनिक शेतीला दुजोरा देत सेंद्रिय शेतीचा वापर करून देखील जमिनीचे पोत राखून व जमिनीला कोणती हानी न पोहोचता सेंद्रिय शेती गांडूळ खताचा वापर करून देखील चांगल्या प्रकारे उत्पन्न मिळवता येते हे आपल्याला विजय नामदेव कोलते यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे.